कर्मचाऱ्यांच्या मागण्या तसेच आशा वर्करच्या मागण्या या औचित्याच्या मुद्द्याद्वारे सभागृहात मांडत आहे. राज्यामध्ये अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या संदर्भात सर्वोच्च न्यायालयाने मागील वर्षी ग्रॅच्युटी बाबत दिलेल्या अंतिम निकालाची अंमलबजावणी करण्यात आली नसून त्यात नमूद असल्याप्रमाणे अंगणवाडी कर्मचाऱ्याची वैज्ञानिक पदे असून त्यांना मिळणारा मोबदला हा वेतनच असल्याने त्यांना शासकीय कर्मचारी घोषित करून वेतनश्री, ग्रॅच्युटी, भविष्य निर्वाह निधी इत्यादी मिळणे गरजेचे असणे, मदतनीस व सेविकांचे मानधन किमान 18 ते 26 हजार रुपयापर्यंत करणे, त्यांच्या मानधनात 100 व 75 असे प्रमाण असणे, तसेच मानधनात वाढ करताना दर 6 महिन्यांनी महागाई निर्देशकानुसार वाढ करणे, विना योगदान मासिक निर्वाह भत्ता, सेवा समाप्ती पेन्शन सेवा समाप्ती सुरू करणे, मनपा हद्दीत जागेचा निकष शिथिल करून अंगणवाड्यासाठी किमान 5,000 ते 8,000 भाडे मंजूर करणे, आहाराचा 8 रुपये दर अत्यल्प असून सर्वसाधारण बालकासाठी 16 रुपये व अतिकुपोषित बालकासाठी 24 रुपये करणे इत्यादी मागण्या अंगणवाडी कर्मचाऱ्यांकडून करण्यात येणे याबाबत शासनाने तातडीने कारवाई करणे गरजेचे आहे. त्याचप्रमाणे आशा वर्करांच्या बाबतीमध्ये राज्याचे आरोग्य विभागात प्राथमिक आरोग्य केंद्र, उपकेंद्र येथे आरोग्य सेविका यांच्याबरोबर आशा वर्कर काम करीत आहेत, त्यांना त्यांच्या मानधनात वाढ करावी, तसेच शासनाने कायमपदी समावेश करावा शासनाच्या सेवेमध्ये, अशा मागण्या शासनाकडे त्या वारंवार त्या करीत असतात. तर या औचित्याच्या द्वारे या दोन्ही मागण्याचा विचार शासनाकडे मी करीत आहे.